हॉटेलमध्ये दारूचे बिल देण्यावरून झालेल्या वादातून चार जणांनी मित्राचा खून केला. ही घटना मंगळवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चाकण एमआयडीसी हद्दीवर mahalunge तळवडे रस्त्याच्या लगत घडली. खेड तालुक्याच्या सीमेवर तळवडे हद्दीतील सम्राट गार्डन हॉटेल येथे सदरचा प्रकार घडला आहे. गणेश लक्ष्मण पोखरकर वयवर्षे चौतीस, राहणार विठ्ठलवाडी देहुगाव असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी विनोद विश्वनाथ मोरे वयवर्षे पंचेचाळीस, गोरख विष्णू कुटे वयवर्षे पंचेचाळीस, संतोष आनंद मराठे वयवर्षे एकोणचाळीस आणि चंद्रकला दत्ता बुट्टे वयवर्षे एकोणचाळीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी विनोद, गोरख आणि संतोष या तिघांना अटक केली आहे. चाकण एमआयडीसीच्या हद्दीवर तळवडे हद्दीत असलेल्या सम्राट गार्डन हॉटेलमध्ये हे सर्वजण दारू पीत बसले होते. हॉटेलचे बिल देण्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. रागाच्या भरात आरोपी विनोद मोरे याने हॉटेलमधील लाकडी दांडक्याने गणेश पोखरकर याच्या पाठीवर, पोटावर आणि छातीवर मारहाण करून त्याला जखमी केले. त्यानंतर गणेश पुन्हा आरोपीवर धावून गेल्यावर इतर आरोपींनी संगनमत करून त्याला लाकडी दांडक्यांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारले.